जर तुम्ही 10-10 लाख रुपयाची आमच्याकडे येऊन जर मागणी करताय, हा?
10 लाख रुपये.
आम्ही तुम्ही पहिले व्हिडिओ काढायचे, नंतर बाहेर गेला आम्हाला फोन करायचे 10 लाख रुपये द्या. हा, म्हणजे कोणते म्हणजे थोडक्यात दडपशाही झाली नाही.
कोणी मागितले पैसे?
पत्रकारांनी.
कोणत्या?
जे आता तोडकर, जे तोडकर पत्रकार आहेत यांनी स्वतः हे केलेले आहे आणि त्यांचा कॉल आल्याचं माझ्याकडे हे पण आहे, रेकॉर्डिंग तर नाही आहे पण कॉल आल्याची माझ्याकडे हे हा आहे ना सर,
सचिन तोडकर.
काय कोणी कोणाला फोन केला? तुम्हाला केला का फोन?
हा, म्हणजे 10 लाखापर्यंत हे चुकीचं कुठेतरी हे होतंय ना, याच्यावर आम्ही विरोध करतो म्हणून आम्ही तोंडावर येतो.
बाहेर आले होते ते. आम्हाला माहिती सांगताना बाहेर आले.
हा, एक मिनिट, त्यांचं
विरोध करतो म्हणून आम्ही तोंडावर येतो.
त्या नंबर
काय नंबर आहे?
संघटना कशासाठी असते?
ऐका ऐका. आज किती 12 वाजून 34 मिनिटांनी फोन आला होता या नंबरवरून काय?
444.
आणि काय आलं, किती वेळ बोलले त्याचं कुठं कळतं याच्यात? एक मिनिट बोलले वाटतं ना. काय झालं बोलणं तुमचं? तुमचं नाव काय पहिलं सांगा.
मी बांधकाम कामगार श्रमिक सेनेचा संस्थापक अध्यक्ष आहे.
नाव काय?
दीपक राजू मेहत्रे.
गाव?
मी पिंपरीत माझी मेन शाखा आहे.
पिंपरी चिंचवडला.
पिंपरी चिंचवडला. तिथे बांधकाम कामगारांचा मी टोटल 17 जिल्ह्यामध्ये करतो.
बरं, मग मला सांगा साहेब, आता तुम्ही सांगितलं की एक गंभीर असा आरोप केला, 10 लाख रुपयाची पत्रकारांनी मागणी केली 12:30 वाजता तुम्हाला फोन आला होता.
मला फोन आला.
काय म्हटले ते?
मला म्हटलं काय म्हणतात तुमचं, आम्ही व्हिडिओ व्हिडिओ वगैरे काढून गेल्याच्या नंतर त्यांचा फोन आला मला, तर म्हणतात काय म्हणणं आहे तुमचं? तर म्हटलं तुम्ही सांगा काय म्हणणं आहे. तेव्हा मग ते बोलले की तुम्ही जर आम्हाला 10 लाख रुपये देत असाल तर आम्ही विषय व्हायरल नाही करत.
व्हायरल नाही करत.
आम्ही म्हटलं तेवढा मोठा माणूस नाही आहे बाबा, मी नाही देऊ शकत. कारण मी कामगारांच्या नाम मात्र शुल्क घेऊन मी त्यांची कामं करत असतो.
मग ते परत दुपारी आले.
मी काय दलाल वगैरे नाही आहे, मी संघटना चालवतो, त्यामुळं माझी ऐपत नाही आहे म्हटलं.
तुमच्याकडे काय पुरावा आहे 10 लाख रुपये मागितल्याचा?
तेच सांगितलं आम्ही तुम्हाला.
आता म्हटलं ना, आम्ही त्यांच्यासारखं आहे ना. हा बघा, ते मीडिया इलेक्ट्रॉनिक वाले आहेत, ते रेकॉर्डिंग वगैरे करू शकतात, एडिट करणं त्यांचं काम आहे. आता ते आम्हाला जमत नाही. कॉल आला एवढंच आहे माझ्याकडे पुरावा, त्याच्या व्यतिरिक्त काय नाही. माझं बोलणं झालं तेवढंच आहे, मी रेकॉर्डिंग वगैरे केली नाही.
आणि पहिली गोष्ट म्हणजे
मग पुरावा तुमच्या बोलण्या विश्वासात ठेवायचा.
आता कसं ठेवायचं म्हणजे आता लोकांवरती ठेवा ना.
अहो, पण फोन तुमच्याकडे मागणी केली ना.
हो, मी माझा फोन स्पीकरवरती होता तेव्हा आणि तिथंच होतं.
स्टाफ होता ना बाजूला.
कोण कोण होतं ऐकायला स्पीकर फोन?
ऋषी होता, हे मॅडम, अजून हे सर होते, अजून आमचे दोन स्टाफ आहेत ते होते.
कोण होतं?
हे काय हे ऋषी होते, विशाल सर होते.
काय म्हटले ते?
त्यांनी फोन केला, त्याच्यानंतर ते म्हणले काय म्हणणं आहे तुमचं, तर आम्ही म्हणलं तुम्हीच सांगा. तर त्यानंतर 10 लाखापर्यंत आम्हाला हे द्या, नाही तर मग आम्ही ही सगळी जी व्हिडिओ काढलेली आहे, ही व्हायरल करू. परत त्याच्या आधी ते आले, त्यांना आम्ही नकार दिल्यानंतर ते परत आले.
जर तुम्हाला जर आम्ही नकार दिला होता तर
फोनवर काय बोलले ते सांगा. मग काय, मग हे काय म्हटले?
सर म्हणले नाही, काय करायचं ते करा, आम्ही काही एवढे देऊ शकत नाही, आमची नाही एवढी ऐपत. आणि जे आहे ते आहेच ना. आम्ही जर लोकांना ठणकावून सांगत असेल.
अहो ऐका ना, पॉईंट टू पॉईंट. हा, त्यांचा फोन आला, हॅलो, कोण बोलतंय का ते सांगा, काय ऐकलं तुम्ही ते?
हॅलो, मी आत्ता आलो होतो, तुमच्या इथं व्हिडिओ काढली होती, तर काय म्हणणं आहे तुमचं? सर म्हणले तुम्हीच सांगा. तर तुम्हीच सांगा म्हणल्यानंतर ते म्हणतात काय नाही, हा विषय जर दाबायचा असेल तर एक 10 लाख रुपये द्यावे लागतील. तर सर म्हणले एवढी काय आमची ऐपत नाही आहे, आम्ही काही देऊ शकत नाही. तर तुम्हाला सर मग त्याच्या बोलले तुम्हाला काय करायचं तुम्ही करू शकता, आणि आम्ही सांगण्याचे लोक सांगतील.
हे खरं आहे का?
हे खरं आहे, लोक सांगतील ना सर, आम्ही सांगण्याचे लोक
अजून कोण आहे?
आहेत ना अजून हे विशाल शिरसाट सर आहेत. अजून महिला
तुम्ही पण ऐकलं काय?
हो सर.
स्पीकरवर तुम्ही कोण आहेत?
एकत्रच आहे. मी कामगार संघटनेचा जुन्नर आमगार तालुका अध्यक्ष आहे.
नाव काय?
विशाल शिरसाट.
विशाल शिरसाट.
हो.
म्हणजे तुम्ही कामगार नाहीत?
नाही, मी नाही काम.
तुम्ही आयोजन करताय हे सगळं.
आयोजन करतो.
मग काय बोलणं झालं सांगा बरं.
हा, दीपक मेहत्रे साहेबांना कॉल आला, त्याच्यानंतर सचिन तोडकर असं त्यांनी नाव सांगितलं.
नाव काय सांगितलं समोर?
ते बोलले की आत्ता मी तुमच्या कॅम्पमध्ये येऊन गेलो, कामगार मेळाव्यामध्ये तुमचे व्हिडिओ शूट केलेले आहे आम्ही. आता ह्याच्यावर आम्ही हे पुढं पुढे पण देऊ शकतो, व्हायरल करू शकतो, बातमी लावू शकतो. तर मग त्या संदर्भात आमचं काय म्हणणं आहे, काय तुम्ही 10 लाख रुपये देऊ शकता का? हे त्यांनी विचारलं तुम्ही काय करू शकता? हे बोलले आम्ही काय करू शकत नाही. त्यांनी 10 लाख रुपयाची ती काय मागणी केलेली आहे.
मग आता हे सांगून झालं तुमचे 20 सेकंद, तुम्ही कॉल 1 मिनिट चालू होता, अजून काय बोलले?
नाही नाही, आता ह्या काय गोष्टी तुम्ही काय प्रश्न विचारता आम्हाला, म्हणजे आम्ही बोलतो त्याच्यात 20 मिनिटं होतात ना.
स्पीडची वेगवेगळी असते ना
नाही, तुम्ही ऐकाय होते ना.
हो.
अजून काय बोलले?
ते अर्ध्या 1 मिनिटातच झाल्या गोष्ट.
मग आता हे तुम्ही सांगितले 20 सेकंदाचा संभाषण सांगितलं.
हो.
या व्यतिरिक्त काय बोलणं झालं? 1 मिनिट झालं?
नाही, बाकी काय नाही, बाकी काहीच नाही.
व्यतिरिक्त बाकी काही बोलणं नाही झालं सर.
1 मिनिटामध्येच विषय आहे ना.
हो, एवढंच बोलणं झालं.
1 मिनिटात एवढंच बोलणं.
एक मिनिटात एवढंच बोलणं झालं सर.
हॅलो, मी आमका आमका बोलतोय, तुमचा व्हिडिओ काढलाय, 10 लाख रुपये देता का?
हो. हॅलो म्हणून दोन तीन वेळा बोलले ते, हॅलो हॅलो म्हणून.
हा.
हा, त्यानंतर ते बोलले.
मग आता हे लोक म्हणतील ही सगळी तुमचीच लोक आहे, तुमच्यावर कसा विश्वास ठेवायचा?
हजारो लोक नाही ना सर आमचे.
त्यांच्याकडे समजा रेकॉर्डिंग असेल तर?
कोणाकडं?
कोणाकडे?
आमच्याकडे सीसीटीव्ही कॅमेरे आहेत, आम्ही त्याचे रेकॉर्ड देतो ना.
आता इलेक्ट्रॉनिक मीडियावाले आहेत सर, ते न्यूज वाले ते एडिट पण करू शकतात, एडिट करू शकतात ना.
तुम्ही लगेच पोलीस स्टेशनला फोन करायचा ना.
कोणाला?
पोलीस स्टेशनला.
आता तो विषय काय, मग आलो ना लगेच.
तर आता मला सांगा का त्यांनी असा एक आरोप केलेला आहे, तुम्ही त्यांना 12:30च्या सुमारास फोन केला मेत्रे नावाच्या तिथल्या आयोजकाला आणि त्याला फोन करून तुम्ही 10 लाख रुपयाची मागणी केली.
2च मिनिटं. जो फोन आहे मला असं कळलं का त्यांनी स्टेजवर सांगितलंय की पत्रकारांबरोबर मीटिंग चालू आहे, आपण तो फोन ऐकू तुम्हाला.
फोन केला होता तुम्ही?
हा, तुम्ही तुम्हाला फोन ऐकतो ना सगळा. मी त्यांना सांगितलं का तुम्ही असं कशाला सांगताय स्टेजवरती की पत्रकारांबरोबर मीटिंग चालू आहे. मी ॲक्च्युली नाश्ता करत होतो, मी कुठं मीटिंग नाही. मी त्यांना सांगितलं माझी काही मीटिंग नाही, मीटिंग नाही, मला मीटिंग करायचं असेल मी जनतेबरोबर करेन. 1-2 मिनिटं आपण तो फोन तुम्हाला मी दाखवतो. एकच मिनटं.
हे घ्या, जरा जवळ घेतलं तर बरं होईल.
दाखवा. किती वाजता फोन केलाय?
नाही, इथं टायमिंग नाही.
स्टेजवर सांगताय का पत्रकारांसंग मीटिंग चालू आहे? माझी कुणाची मीटिंग चालू नाही. तुम्ही चुकीचे पसरू नका. माझी माणसं तिथं आतमध्ये आहे.
काय झालं?
तुम्ही तिथे सांगताय की माझी मीटिंग चालू आहे. तुम्ही स्टेजवर सांगताय का पत्रकारांबरोबर मीटिंग चालू आहे. माझी कुणाचीही मीटिंग चालू नाहीये.
कोण म्हटलं?
तिथे तुम्ही स्टेजवर सांगताय तिथं लोकांना की पत्रकारांची मीटिंग चालू आहे म्हणून.
असं कोण म्हटलं तुम्हाला?
माझी माणसं आहेत आमच्या कॅम्पमध्ये हो.
मग ते माणसांना आहे ना चुकीची माहिती देऊ नका म्हणाव.
हा, ते तुम्ही तिथं सांगू नका ना पत्रकार मीटिंग चालू सांगू नका म्हणजे तिथं. मी कुणाची मीटिंग करणार नाहीये. मला काय कॅम्पमध्ये येऊन करेल.
नाही, नाही, नाही,
मला जे मीटिंग करायची असेल ना मी जनतेमध्ये करेल.
अच्छा, मी तुम्हाला काय बोललो, ते आले 2 मिनिटं तुम्हाला त्यांच्याशी बोला, तुमचं काय असेल तुम्ही बघून घ्या ना. आमचं काय त्याच्यामध्ये रोलच येत तुम्हाला अगोदर पण बोललो.
मला काही नको, मला काहीच नाही, मला वाजवायचे. मला वाजवायचे, मला काय, मला कोणाची मीटिंग नाही करायची, काय नाही काय नाही.
बरं बरं.
हा, मी कॅम्पसाठी आलोय,
त्याला काय आमचं हे नाही म्हणा. बघा, चुकीचं करत असाल तर तुम्ही 100% तुम्ही ते हे करा म्हणून आमचं म्हणणं आहे.
मी आलोय कॅम्पसाठी, हा, मी आलोय कॅम्पसाठी. कॅम्पचे थंब चालू झाला की मी ते एंट्री करतो.
बरं बरं.
हा.
बरोबर आहे, 1 मिनिट 7 सेकंदाचा कॉल आहे. तर काही मागणी तर केलेली दिसत नाही.
हा, किल्लर विषय आहे. ऐका, याच्यात ते मला म्हणतायत ते लोक आले, तुम्ही त्यांच्यासोबत चर्चा करा. म्हटलं मला चर्चा करायची नाहीये, मला काही नको याच्यामध्ये. आणि जर मला काय करायचं असतं तर माझे यापूर्वी मी एवढे विषय वाजवलेले आहेत ना.
बरं, म्हणजे हा 10 लाख रुपयाचा खंडणीचा तुमच्यावर खोटा गुन्हा करायचा प्रयत्न चालू आहे.
तुम्ही सर्व पत्रकार आहात. गेले 2 दिवस याच्यावरती मी काही रिपोर्ट सादर केलेले आहेत. ज्यावेळेस एखादी बातमी एवढी वाजली जाते, माझा 20 वर्षाचा ट्रॅक रेकॉर्ड आहे. या 20 वर्षाच्या ट्रॅक रेकॉर्डवरती माझ्यावरती आतापर्यंत सिंगलही आरोप झालेला नाही. तुम्ही कधीही शनिशा करू शकता. आणि ज्यावेळेस एखादं प्रकरण 2-2 दिवस वाचतं त्याच्यानंतर अशा काही गोष्टी होत नसतात, हे तुम्ही सगळे जाणता. आणि जर मला जर खाजगी एजंटांची बदनामी झाली असेल तर माझीही बदनामीचा प्रयत्न होणार, ते तसा बदनामीचा प्रयत्न करता येते. माझं काही मी 1 किंवा 2 महिने पत्रकारिता करत नाही संदीपजी. माझा 20 वर्षाचा ट्रॅक रेकॉर्ड आहे आणि तुम्ही कधीही चेक करा.